मौजे वरोड्यात पहिल्यांदाच बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी, ग्रामपंचायतीत इतिहास रचला. ग्रामपंचायत वरोडा येथे प्रथमच धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहात आणि एकात्मतेने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री उद्धव बोढे साहेब यांच्या हस्ते झाले, तर अध्यक्षस्थानी सौ वनमाला देठे कातकर, सरपंच, ग्रामपंचायत वरोडा या होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री रामा उरकुडे, तर मार्गदर्शनासाठी माननीय बबन पेंदोर, सिद्धार्थ कातकर, पोंचिदा मडावी यांची उपस्थिती लाभली. यंदा प्रथमच वरोडा ग्रामपंचायतीत बिरसा मुंडा जयंती साजरी झाल्याने गावात प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. यानिमित्ताने बबन पेंदोर यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा भेट दिली. अध्यक्षीय भाषणात सौ वनमाला कातकर यांनी बिरसा मुंडांच्या जीवनकार्याची माहिती देत सांगितले की, माझ्या कार्यकाळात हा दिवस ग्रामपंचायतमध्ये साजरा होत आहे याचा अभिमान आहे. आता पुढील काळात हा दिवस दरवर्षी साजरा करण्याची परंपरा सुरू राहील. त्यांनी सर्व समाजबांधवांचे आभार मानले. बबन पेंदोर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात बिरसा मुंडांच्या शौर्य, त्यांचे जल, जंगल, जमिनीच्या अधिकारांसाठीचे आंदोलन तसेच आजच्या काळात या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. समाजाने एकत्र येऊन हक्काच्या लढ्यात पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. शेवटी रामा उरकुडे यांनी सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानले. प्रमुख उपस्थिती: आकाश पाझर्या, सुनील करमनकर, दीक्षांत पोडे, साईनाथ टेकाम, लेतू सिडाम, पोंचिदा मडावी, सिद्धार्थ कातकर, नीलकंठ आत्राम, रत्नाकर टेकाम, रामू आत्राम तसेच वरोडा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे बिरसा मुंडा जयंतीचे 150वे वर्ष मौजे वरोडा ग्रामपंचायतीत अत्यंत भव्य व प्रेरणादायी ठरले. SK public voice न्यूजसाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी बबन पेंदोर यांचा खास रिपोर्ट.
आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत वरोडा इथे बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये सर्वप्रथम आमच्या गावचे माननीय तंटामुक्ती अध्यक्ष उद्धवजी पाटील बोडे उपस्थित, प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या ग्रामपंचायतचे सौ वनमालाताई कातकर, तसेच आमच्या बोर्डा गावातील मित्रमंडळी, जे शांतीनगरमधून आलेले पोशिंदा शायना टेकाम हे सर्व मंडळी उपस्थित होती. यांच्या उपस्थित हा कार्यक्रम दीक्षित उपस्थित मध्ये हा कार्यक्रम इथे साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये बिरसा मुंडा यांची प्रतिमा म्हणजे फोटो आमच्या ग्रामपंचायतला भेट दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायतमधील पदाधिकारी तसेच सदस्यगण आणि इतर मंडळी यांच्यातर्फे मी बबन भाऊचं शतशत आभार मानतो आणि आपले दोन शब्द समाप्त करतो. जय महाराष्ट्र.